निकेश, अतिशय धक्कादायक दुर्दैवी घटना घडलेली आहे. काय सध्या ताजे अपडेट आहेत मुंब्रा रेल्वे स्थानकावरती?
नक्की ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या रेल्वे स्थानकावरती आपण आहोत. रेल्वे मुंब्रा रेल्वे स्थानकातला हे चार नंबरचा प्लॅटफॉर्म आहे आणि या प्लॅटफॉर्म दरम्यानच ही घटना घडली होती. कसाऱ्याहून मुंबईकडे येणारी जी फास्ट लोकल होती त्या फास्ट लोकल मधून एकूण दहा प्रवासी पडल्याची घटना जी आहे ती सकाळी घडलेली आहे. सकाळची वेळ होती आणि सकाळची वेळ असल्याने रेल्वे प्रवाशांची मोठी गर्दी जी आहे ती रेल्वेमध्ये झालेली पाहायला मिळालेली होती. kasara local असल्यामुळे त्या लोकलच्या दारावरती अनेक रेल्वे प्रवासी जे आहेत ते लटकून प्रवास करत होते आणि त्याच दरम्यान एक एक्सप्रेस जी आहे ती बाजूला आल्याच्या नंतर त्या एक्सप्रेसच्या बाजूची जी kasara local होती, जी फास्ट लोकल होती, त्या लोकलमध्ये एकूण दहा रेल्वे प्रवासी जे आहेत ते याच रेल्वे ट्रॅकवरती पडले आणि त्यातील पाच जणांचा सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार पाच जणांचा मृत्यू जो आहे तो या घटनामध्ये घटनेमध्ये झालेला पाहायला मिळतोय. त्यातले तीन मृतदेह जे आहेत ते ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात नेण्यात आलेले आहेत, तर दोन मृतदेह जे आहेत ते कळवा रुग्णालयात नेण्यात आलेले आहेत आणि जे इतर जखमी आहेत त्यांच्यावरती कळवा रुग्णालयात उपचार सुरू असलेले पाहायला मिळत आहेत. सध्या पोलीस प्रशासन, रेल्वे प्रशासनाची टीम जी आहे ती या मुंब्रा रेल्वे स्थानकामध्ये दाखल झालेली पाहायला मिळते. नेमकी ही घटना कशी घडली, नेमकं त्यामागचं कारण काय हे शोधण्याचं काम जे आहे ते प्रशासनाकडनं केलं जात आहे. मात्र ही घटना जी घडलेली आहे ती अत्यंत धक्कादायक घटना म्हणावी लागेल. जर तुम्ही पाहिलं तर रेल्वे ट्रॅकवरती अनेक बॅगा, अनेक चपला आणि बुटं जे आहेत ती पडलेली पाहायला मिळते. हे सर्व लोकल प्रवासी जे आहेत ते चाकरमानी होते. कसाराहून कसारा, कल्याण, डोंबिवली रेल्वे स्थानकातनं मुंबईच्या दिशेने जाणार जाण्यासाठी हे सकाळी सकाळी कामाला निघालेले होते आणि त्याच दरम्यान ही घटना जी आहे ती घडलेली पाहायला मिळते. अनेकदा अशा घटना वारंवार या ठिकाणी होत असतात. मग दिवा आणि मुंब्र्याच्या रेल्वे स्थानकादरम्यान अनेकदा लोकलने रेल्वे रेल्वे प्रवासी पडून मृत्यू झाल्याच्या घटना ज्या आहेत त्या घडलेल्या पाहायला मिळतात. अनेक रेल्वे प्रवासी संघटना असतील, रेल्वे प्रवाशांनी अनेकदा जादा लोकल वाढवावी अशी मागणी जी आहे ती केलेली होती. मात्र रेल्वे प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना न केल्यामुळे ही संपूर्ण घटना जी आहे ती घडलेली पाहायला मिळते. आणि पाच जणांनी या संपूर्ण घटनेमध्ये सध्या तरी जीव गमावलेला आहे आणि अनेक जखमी रेल्वे प्रवासी आहेत ज्यांच्यावरती कळवा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. आता रेल्वे प्रशासनाकडनं ह्या घटनेनंतर नेमकी काय गंभीर दखल घेतली हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे, कारण सकाळची वेळ ही अतिशय महत्वाची असते, चाकरमान्यांची असते. सकाळी सात वाजल्यापासून अनेक रेल्वे प्रवासी असतील कसारा, कर्जत, डोंबिवली, मुंबईला जाण्यासाठी अनेक गर्दी केलेली असते. लोकलमध्ये जागा न मिळाल्यामुळे अनेक लोकल प्रवासी जे आहेत ते असेच दारावरती लटकून जीव घेणा प्रवास करत असतात आणि त्यामुळेच अशा घटना ज्या आहेत ते वारंवार घडताना आपल्याला पाहायला मिळतात. आता सध्या जे मृत जे आहेत ते रुग्णालयात आहेत आणि अनेक जे जखमी रेल्वे प्रवासी आहेत त्यांच्यावरती सध्या कळवा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
नक्कीच निकेश, वेळोवेळी या संदर्भातले ताजे अपडेट आपल्याकडून घेत राहू. तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. तर कसारा सी एस एम टी लोकलमधील आठ प्रवासी पडलेले आहेत. आठ प्रवासी रेल्वेतून पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जखमी प्रवाशांवरती सध्या कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.